ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे चौसष्ट, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। वरचील देहाची गवसणी फेडुनी, आहाच अहंकाराचे रज झाडुनी, शुद्ध वासना निवडुनी आपणपा मेळवी। आणि भक्ता तरी देही विशेष एक वंकीचा ठावो नाही, म्हणून अव्हेरू करिता काही वियोगू ऐसा न वाटे। ना तरी देहांतीची मिया यावे, मग आपणपे याते न्यावे, हेही नाही स्वभावे, जे आधीची मज मीनले। येरी शरीराची या सलिली, असते पण हेची सावली, वाचूनी चंद्रिका ते ठेली, चंद्रीच आहे। ऐसे जे नित्ययुक्त तयासी सुलभ मी सतत, म्हणून देहांती निश्चित मीची होती। आत्म्यावर असलेली वरची देहाची गवसणी फेडून अहंकाराचे वरवर असलेले रज म्हणजे जे धुलीकण झाडून आणि भगवत प्राप्तीची शुद्ध वासना वेगळी निवडून त्या भक्ताला मी आपल्याशी मिळवून टाकतो म्हणजे मद्रूप करतो। आणि अशा माझ्या भक्तांना तरी देहरूपाने जिवंत असताना विशेषतः एकवंकीचा म्हणजे आपण देहाशी तादात्म्यरूप असल्याचा ठाव ठिकाणा देखील नसतो। म्हणून देहाचा अव्हेर करताना म्हणजे देहत्याग करताना त्यांना देहाचा आणि आपला वियोग होतो आहे असे वाटत नाही। नाहीतर देहांताच्या वेळी मी यावे आणि मग त्यांना आपल्यापाशी न्यावे असेही त्यांना स्वभावता वाटत नाही, कारण ते आधीच माझ्याशी मिनले म्हणजे एकरूप झालेले असतात। एरवी ज्याप्रमाणे चंद्राच्या चांदण्याचा भास जरी पाण्यात झाला तरी ते चांदणे चंद्राच्याच ठाई असते, त्याप्रमाणे त्यांच्या शरीररूपी शरीररूपी सलिली म्हणजे पाण्यात त्यांच्या असलेपणाचा भास जरी झाला तरी ते असलेपण सावलीप्रमाणे असून ते माझ्याच ठाई असतात। असे जे माझ्या स्मरणाने नित्ययुक्त असतात त्यांच्या मी सतत जवळच असतो, म्हणून देहांती ते निश्चितच मद्रूप होतात यात शंका नाही। मग क्लेशरूपी क्लेशतरूची वाडी, जे तापत्रयाग्नीची सगडी, जे मृत्यू काकासी कुरोडी सांडिली आहे, जे दैन्याचे दुभते, जे महाभयाते वाढविते, जे सकळ दुःखाचे पुरते भांडवल, जे दुर्मतीचे मूळ, जे कुकर्माचे फळ, जे व्यामोहाचे केवळ स्वरूपचे, जे संसाराचे बैसणे, जे विकारांचे उद्याने, जे सकळ रोगांचे भाणे वाढिले आहे, जे काळाचा खिचू उशिटा, जे आशेचा अंगवठा, जन्म मरणाचा ओलीवंटा स्वभावे जे।
जे भुलीचे भरीव, जे विकल्पाचे ओतीव, किंबहुना पेव विंचुवांचे. मग हे शरीर म्हणजे जे क्लेशरूपी तरूंची वाडी आहे, जे तापत्रयांची सगडी म्हणजे शेगडी आहे आणि जे मृत्युरूपी काकांसी म्हणजे कावळ्याला ओवाळून टाकलेला कुरोंडी म्हणजे बळी आहे, जे दैन्याचे व दीनवाणेपणा दीनवाणेपणाचे दुभते म्हणजे प्रसविता आहे, जे महाभयाला वाढविणारे आहे आणि जे सकळ दुःखांचे पूर्ण भांडवल आहे, जे दुर्मतीचे मूळ म्हणजे उत्पत्ती स्थान आहे, जे कुकर्मांचे फळ म्हणून प्राप्त झाले आहे आणि व्यामोहाचे म्हणजे अविवेक, अविचार, अनिती, भ्रांती यांचे जणू स्वरूपच आहे, जे ह्या संसाराची बैठक आहे, जे विकारांचे जणू उद्यानच आहे आणि जे सकळ रोगविकारांचे जणू भाणे म्हणजे वाढलेले जेवण आहे, जे शरीर म्हणजे जणू काळरूपी दैत्याची उशिटा म्हणजे खाऊन उरलेली उष्टी खिचू म्हणजे खिचडी आहे, जे आशेचा अंगवठा म्हणजे अंगबळ वा अंगण आहे आणि जे स्वभावताच जन्ममरणाचा ओलीवंटा ओलिंवटा म्हणजे वहिवाट वा वाहती वाट आहे, जे भुली भ्रांतीने भरलेले आहे, जे म्हणजे जणू काही विकल्पांची व दुष्ट कल्पनांची ओतीव मूर्तीच आहे, किंबहुना ते जणू विंचवांचे एक पेवच आहे. जे व्याघ्राचे क्षेत्र, जे पण्यांगनेचे मैत्र, जे विषय विज्ञान यंत्र सुपूजित, जे लावेचा कळवळा, निवालिया विशोधकाचा गळाळा, जे विश्वासू अंगवळा संवचोराचा, जे कोढियाचे खेव, जे काळसर्पाचे मार्दव, गोरियेचे स्वभाव गायन जे, जे वोरियाच वैरियाचा पाहुणेरू, जे दुर्जनाचा आदरू, हे असो संग हे असो जे सागरू अनर्थांचा, जे स्वप्नी देखिले स्वप्न, जे मृगजळे सासिन्नले वन, जे धूम्ररजाचे गगन ओतले आहे. ऐसे जे हे शरीर ते तेन पाव पवतीची पुढती नर, जे होऊनी ठेले अपार स्वरूप माझे. हे शरीर म्हणजे जे व्याघ्राच्या क्षेत्रासारखे काटेरी आहे, जे पण्यांगनेचे म्हणजे वेश्येचे मित्र आहे व तिच्या मैत्रीप्रमाणे दिखाऊ आहे आणि जे विषयांचे विज्ञान जाणून त्यांचा अनुभव करून देणारे सुपूजित असे यंत्रच आहे, जे राक्षस वा जखिणी यांचा दिखाऊ कळवळा आहे, जे निवालेल्या विशोधकाचा गळाळा म्हणजे घोट आहे आणि जे संवचोराचा म्हणजे सावाचे वा सज्जन असल्याचे सोंग घेतलेल्या चोराचा अंगवळा म्हणजे बळकट असा विश्वास आहे, जे कोढियाचे म्हणजे कोडाने ग्रस्त झालेल्या माणसाचे खेव म्हणजे आलिंगन आहे, जे हमखास मरण देणाऱ्या काळसर्पाचे मार्दव म्हणजे कोमलपण आहे आणि जे गोरियेचे म्हणजे पारध्याचे स्वाभाविक गायन आहे, जे वैरियाचा व शत्रूचा केलेला पाहुणचार आहे आणि जे दुर्जनांचा केलेला आदर सत्कार आहे. हे सर्व असो, हे शरीर म्हणजे जणू सर्व अनर्थांचा सागरच आहे. हे शरीर म्हणजे एखाद्या स्वप्नात पाहिलेले स्वप्न आहे, जे मृगजळाच्या पाण्याने भरास आलेले वन आहे आणि जे धुम्राच्या रजांनी भरलेले गगन आहे. असे जे हे शरीर आहे ते अपार अशा माझ्या स्वरूपाशी तद्रूप झालेल्या माझ्या भक्तांना पुन्हा कधीही प्राप्त होत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.